उल्हास नदीतील प्रदूषण कमी करण्यासाठी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी नुकतीच म्हारळ, वरप, कांबा येथे भेट देऊन उल्हास नदीतील जलपर्णीची पाहणी केली आहे. यावेळेस उल्हास नदीची व्यापकता पाहता तात्काळ कार्यवाही करण्यासाठी जलपर्णीबाबत ग्रामपंचायतींनी प्रस्ताव पाठवावे आणि ते प्रस्ताव शासनाला पाठवण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी मार्गदर्शन पण केलं आहे. तसंच वाढलेली जलपर्णी काढून त्यापासून शोभेच्या वस्तू बनवण्याचं जिल्हा परिषद प्रशासनाने निश्चित केलंय. यासाठी महिला बचत गटांच्या माध्यमातून शोभेच्या वस्तू बनवण्याचं कामकाज करण्यासाठी विशेष प्रशिक्षण देऊन कामकाज करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेमार्फत देण्यात आली आहे. उल्हास नदी पात्रातील जलपर्णी पाहता काम व्यापक आणि खर्चिक असल्यामुळे याबाबत प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतींना देण्यात आल्या आहेत. या भेटीदरम्यान अंबरनाथ पंचायत समितीला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी भेट देऊन शंभर दिवस कृती कार्यक्रमांतर्गत सुरू असलेल्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतलाय. तसंच म्हारळ, वरप ग्रामपंचायतीतील सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पाची सद्यस्थिती आणि जागेच्या नियोजनाबाबत चर्चा देखील करण्यात आली आहे. ग्रामपंचायत कांबा येथील घनकचरा व्यवस्थापन जागेची पाहणी करून मार्गदर्शन देखील करण्यात आलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.